नमस्कार. प्रत्येक बागप्रेमींचा आवडता ऋतू म्हणजे पावसाळा ऋतू होय, कारण या ऋतूमध्ये आपण जी फुलझाडे, फळझाडे, भाज्या किंवा आपल्या आवडीची जी जी रोपे लावतो ती ती सर्व रोपे अगदी सहज रुजतात. त्यांना फुले आणि फळेसुद्धा भरपूर लागतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मी माझ्या बागेमध्ये अनेक प्रकारच्या पालेभाज्या, फळभाज्या आणि शेंगवर्गीय भाज्यासुद्धा लावणार आहे, तेही सेंद्रिय खतावरच. कोणत्याही रासायनिक खतांचा वापर मी अजिबात करणार नाही. अशा प्रकारच्या विषमुक्त भाज्या मी माझ्या बागेत लावणार आहे. यावर्षी प्रथमच मी माझ्या बागेमध्ये अळू कंद म्हणजेच अरबी आणि हळदीचे कंद म्हणजे ही ओली हळद मी माझ्या बागेमध्ये लावणार आहे. पावसामुळे बागेतील प्रत्येक कुंड्यामध्ये अशा प्रकारचे अनावश्यक गवत आलेले आहे. ते गवत काढल्याशिवाय, कुंडी साफ केल्याशिवाय नवीन झाडे लावता येणार नाहीत. एवढेच नव्हे तर बागेतील प्रत्येक कोपऱ्यामध्ये असे अनावश्यक गवत आलेले आहे. ते काढल्याशिवाय मला कोणतेही नवीन रोप लावता येणार नाही. हे गवत, हे तण आपण कीटकनाशक वापरूनसुद्धा नष्ट करू शकतो, पण आपल्या बागेतील हे गवत नष्ट करण्यासाठी कीटकनाशकांचा अजिबात वापर करू नये, कारण गवत तर नष्ट होईलच, त्याबरोबर आपण ज्या भाज्या लावणार आहोत त्यावर या कीटकनाशकांचा सुद्धा परिणाम होईल आणि आपल्या आरोग्यासाठी ते चांगले नाही. म्हणून मी हे गवत हातानेच काढणार आहे. तेव्हा पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.